संध्याकाळी दिवा लागल्यानंतर घरात अचानक भांडण वाढतात, पैसा हातात टिकत नाही, मन शांत राहत नाही. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आज आपण बोलणार आहोत संध्याकाळी सहा नंतर घरात केल्या जाणाऱ्या सात मोठ्या वास्तुचुका ज्या नव्वद पर्सेंट लोकांना न कळत करतात आणि ज्यामुळे लक्ष्मी घरात येत नाही, शांतता निघून जाते. नमस्कार मित्रांनो, मी Astro Abhiraj चॅनलवर तुमचं स्वागत करतो. संध्याकाळच्या वास्तुशास्त्र महत्त्व. संध्याकाळ, दिवस आणि रात्रीची संध्याकाळ सकारात्मक व नकारात्मक ऊर्जेचा संगम. याच वेळेत लक्ष्मी प्रवेश करते, घराची ऊर्जा ठरते. म्हणूनच शास्त्रात सांगितलं आहे, संध्याकाळी केलेली चूक दिवसभराचा नाश. चूक नंबर एक, संध्याकाळी झाडू मारणे. सहा नंतर झाडू मारणे लक्ष्मीचा अपमान, पैसा घराबाहेर जाण्याचे संकेत. वास्तुकारण, झाडू लक्ष्मीचं प्रतीक. संध्याकाळी झाडू समृद्धी साफ करणे. उपाय, झाडू सकाळी किंवा दुपारी वापरा, संध्याकाळी झाडू दिसेल अशी ठेवू नका. चूक नंबर दोन, घर अंधारात ठेवणे. संध्याकाळी दिवे न लावणे नकारात्मक शक्ती सक्रिय, घरात आळस, चिडचिड वाढते. शास्त्र सांगतात, जिथे उजेड तिथे देव. उपाय, संध्याकाळी सहा नंतर दिवा, ट्यूबलाईट प्रवेशद्वाराजवळ उजेड. चूक नंबर तीन, संध्याकाळी भांडण, वाईट बोलणं. संध्याकाळी शिवीगाळ, वाद, रडणं, घरात स्थायी नकारात्मक ऊर्जा तयार होते, कारण या वेळेत घरात लक्ष्मी प्रभण करते. उपाय, संध्याकाळी शांत बोलणे, घंटा वाजवणे, मंत्र ऐकणे. चूक नंबर चार, घरातून काही देणे. सहा नंतर पैसे, मीठ, दूध, साखर देणं अशुभ मानलं जातं. वास्तू अर्थ, घराचं समृद्धी बाहेर जाते. उपाय, गरज असल्यास सकाळी किंवा दुपारी द्या. चूक नंबर पाच, संध्याकाळी केस विंचरणे, कापणे. संध्याकाळी केस कापणे मानसिक अस्थिरता, निर्णयात गोंधळ. कारण केस ऊर्जा साठवणूक. उपाय, केस कापणं फक्त सकाळी. चूक नंबर सहा, संध्याकाळी घराची मोठी साफसफाई. जड साफसफाई, कपाट हलवणे, अडगळ काढणे, घराची स्थिर ऊर्जा बिघडते. उपाय, संध्याकाळी फक्त हलकी स्वच्छता. चूक नंबर सात, संध्याकाळी घर बंद ठेवणे. खिडक्या, दरवाजे पूर्ण बंद, हवा व ऊर्जा अडते. वास्तू, सकारात्मक ऊर्जा प्रवेश करू शकत नाही. उपाय, संध्याकाळी दहा ते पंधरा मिनिटं खिडक्या किंवा दरवाजे उघडा. संध्याकाळी काय करावे? प्रवेशद्वाराजवळ दिवा, अगरबत्ती, धूप, शांत संगीत, हसत बोलणे. मित्रांनो, संध्याकाळी केलेली एक छोटी चूक घराचं सुख शांतीवर मोठा परिणाम करते. आजपासून या सात चुका टाळा आणि बघा घरात शांतता, लक्ष्मी आणि सकारात्मक कशी वाढते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि Astro Abhiraj चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये सांगा यापैकी कोणती चूक तुम्ही करत होते. धन्यवाद.